विशेष करून विद्यार्थिनींची संख्या पण आपल्याकडे भरपूर आहे. विद्यार्थिनींना विशेष करून भावी आयुष्यासाठी कसे प्रयत्न करावे किंवा काय असलं पाहिजे याच्यासाठी तू मार्गदर्शन करावं, असे तुला मी विनंती करतो.
Thank you sir. सगळ्यात आधी राजेधिराज सिंहासनाधीश, महाराष्ट्राचा धगधगता आवाज, लोककल्याणकारी राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मी नमन करते. परमपूज्य बोधिसत्व, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी नमन करते. विद्येची देवता माता सरस्वती यांनाही नमन करते. आणि आज 14 फेब्रुवारी, आपण आज ब्लॅक डे ॲनिव्हर्सरी डे म्हणून सेलिब्रेट करतो. आज 14 फेब्रुवारी 2019 रोजी जम्मू काश्मीरमध्ये पुलवामा येथे आपल्या 40 CRPF जवानांनी आपल्या जीवनाची, आपल्या देशासाठी प्राणाची आहुती दिली, त्यांनाही मी नमन करते. आज खूप मोठा दिवस आहे, त्यांच्यासाठी आपण हा दिवस आज सेलिब्रेट करायला पाहिजे. त्याच्यानंतर माझं नाव काजल रामदास म्हसदे. माझं शिक्षण ह्याच शाळेतून झालं. मी पहिली ते दहावीपर्यंत इथेच होती. माझे शिक्षण मी इथून मोठी झाली, इथून दहावीपर्यंतचे शिक्षण मी इथूनच घेतले. त्याच्यानंतर मी 11वी ते ग्रॅज्युएशनपर्यंत मी मालेगावातच होती, तिथून माझं शिक्षण घेतलं. पोलीस भरतीचा अभ्यास करायचा हे माझं फार उशिरा लक्षात आलं. त्याच्या आधी माझं फार फार मोठे मोठे स्वप्न होते. मी खूप मोठी अधिकारी होईल, खूप मोठं हे करेल. पण असं असतं की लाईफमध्ये खूप मोठा टर्निंग पॉईंट येतो, ज्याची आपल्याला गरज असते ती गोष्ट आपल्याकडून हेरावली जाते, आपल्याकडून हे होऊन जाते. तसाच एक टर्निंग पॉईंट माझा होता. आठवीला असताना आमचे वडील वारले. त्याच्यानंतर खूप खूप असे परिस्थिती अशी खूप बिकट झाली, खूप चटके लागले, खूप असं वाटत होतं की आता कोणीच नाहीये. अशा पिरियडमध्ये आम्हाला आमच्या काकांची, आमच्या नातेवाईकांची खूप मोठी साथ झाली. त्याच्यानंतर मी घरी असताना तर वाटायचं की नाही बुवा, काही जरी वडील नाहीये तरी आहे बुवा आपल्यासाठी कोणीतरी. पण जेव्हा मी शाळेत यायची तेव्हा मी सगळ्या गोष्टी विसरून जायची. मला असं वाटायचं नाही की सर्व शिक्षक वर्ग सर्व मला फार प्रोत्साहित करायचे. आणि आज मी जे काही आहे, माझा आज इथे सत्कार केला आणि जी पण पोस्ट मिळवली ती मी माझा बेसिक पाया पक्का होता म्हणून मी मिळवली. त्यामुळे मी सर्व शिक्षकांचे आभार मानते की आज मी जे काही आहे त्यांच्यामुळेच आहे.
त्याच्यानंतर मी कसा अभ्यास केला, काय केलं, जेव्हा मी आता तुमच्यासारखीच तिथे खाली बसायची, नेहमी मी बघायची आणि मी क्लासला पण होती तेव्हा नेहमी बघायची कोणाचा ना कोणाचा तरी सत्कार होत राहायचा. एक गोष्ट खरी आहे की तिथून इथपर्यंत येण्यासाठी, हे अंतर पार करण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात, खूप मेहनत घ्यावी लागते आणि आज मी ते केलंय, मला त्या गोष्टीचा अभिमान आहे. आणि इथूनच मी हेच नाही, मला अजून खूप पुढे जायचंय. मी तुम्हाला एकच गोष्ट सांगते की पोलीस होणं खूप अवघड नाहीये. फक्त अवघड एकच गोष्ट असते की सकाळी लवकर उठणं, 5 वाजता उठणं, ग्राउंड करणं, ग्राउंड केल्यानंतर अभ्यास करणं, पेपर आला पेपर देणं, ह्या गोष्टी खूप अवघड आहेत. नंतर रिझल्ट आल्यानंतर सगळ्या गोष्टी होऊन जातात. तुम्हाला मी एकच गोष्ट सांगते की आता जर तुम्ही जेही शिक्षक तुम्हाला शिकवतात ते तुम्ही एकदम मन लावून अभ्यास करा. पोलीस भरतीला मराठी सब्जेक्ट असतो. आपल्याला असं वाटतं की मराठी खूप सोपं आहे, होऊन जातं, पण मला आता माहिती पडतंय की मराठी हा सब्जेक्ट खूप अवघड आहे. एकदा गणित होऊन जातं, इंग्लिश होऊन जातं, GKचा अभ्यास पण होऊन जातो, पण मराठीचा सब्जेक्ट खूप खूप म्हणजे खूप अवघड आहे. मला ग्राउंडमध्ये 50 पैकी 39 मार्क्स आहे आणि पेपरमध्ये मला 100 पैकी 85 मार्क आहेत. कदाचित मला अजून दोन तीन प्रश्न माझे मराठीत चुकले, ते जर राहिले असते तर माझं ओपनमध्ये नाव राहिलं असतं. पण असो, मी अभ्यास केला आणि आज माझं मुंबई पोलीसपदी सिलेक्शन झालं. आज सर तुम्ही मला बोलवलं, माझा सत्कार केला, माझं कौतुक केलं, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते. Thank you so much.
Kajal, police होण्याची प्रेरणा कशी मिळाली तुला? ही परीक्षा का द्यावीशी वाटली तुला?
सर, काय होतं, मी खूप पेपर दिले, मी सरळ सेवेचा अभ्यास केला, मी MPSCचे पण पेपर दिले. त्याच्यानंतर माझा स्कोर खूप कमी यायचा आणि पोलीस भरती करायची माझे नातेवाईक आणि ते सगळे सांगत होते. माझे दाजी आहेत, आमचे दाजी पण पोलीस भरती करत होते. त्यांना त्यांचं 1-2 मार्कावरून काम राहिलंय, म्हणून त्यांनी माझ्या दीदीला मला फार प्रेरणा दिली की नाही, पोलीस भरती करणं, एकदा ग्राउंड करणं, ग्राउंड होऊन जातं पण अभ्यास होत नाही. माझं असं होतं, मी अभ्यास करू शकत होती पण माझ्याकडून ग्राउंड होत नव्हतं, कारण 10वीपर्यंत तर मी फार म्हणजे स्पोर्ट्समध्ये जाणं फार होतं, पण जसं 10वी नंतर बाहेर गेली, मला काम करावं लागलं, काम करून ह्या गोष्टी कराव्या लागल्या, म्हणून माझ्याकडून ग्राउंड काही नव्हतं होत.
त्याच्यानंतर मी आपलं असं असतं की नाशिकला जायचं, पुण्याला जायचं, तिथे अभ्यास होतो, तिथेच सगळं काही गोष्ट, असं काहीच नव्हतं. मी मालेगावातच माझा एक वे शोधला की नाही, मालेगावात काही गोष्टी असतील तर करू. तर मालेगावात मी एक अकॅडमी ग्राउंडसाठी लावली, संकल्प करिअर अकॅडमी म्हणून आहे. मी ग्राउंड करायची सकाळी, तिथे ग्राउंड केलं मी. पहिले मला 100 मीटर पण पळता येत नव्हतं. त्याच्यानंतर त्या सरांना मला काही गोष्टी माहीत पडल्या. सर म्हटले की ग्राउंड करणं एवढं अवघड नाहीये. त्याच्यानंतर मी जवळजवळ 1.5 वर्ष ग्राउंड, आता जूनमध्ये मला 2 वर्ष कंप्लीट होत येतील. आता 1.5 वर्ष झाला मी इतकं प्रामाणिकपणे ग्राउंड आणि प्रामाणिकपणे अभ्यास केलाय, म्हणून माझं आज सिलेक्शन झालं. बस एवढं. Thank you sir. Police भरती करणं म्हणजे फक्त बुवा असं नोकरी लागणं नाहीये. आपल्या देशासाठी आपण काय म्हणतो, फक्त नोकरी लागावी म्हणजे फक्त आपल्याला पैसा भेटेल, आपलं घरदार चालेल, इतकंच नाही. पोलीस भरती करणं म्हणजे आपल्या देशासाठी, देशाला आपली सेवा, देशाचं सर्वंट म्हणून काम करायला आवडलं मला, देश सेवा करायला आवडलं म्हणून मी पोलीस भरती केली. हा, आणि दुसरी एक परिस्थिती म्हणजे माझी जी फॅमिली आहे, 10वीला 8वीला असताना माझे वडील वारले. एक परिस्थिती अशी होती की सगळे म्हणायचे की लग्न करून टाका. लग्न करणं चुकीची गोष्ट नाहीये, पण मला एक आत्मिक समाधान नव्हतं. मला असं वाटत होतं की माझ्या वडिलांचं स्वप्न होतं की मी काहीतरी करावं. तो एक मोटिव्ह माझ्या डोक्यात होता. माझ्या घरात जेव्हाही मी जायची, माझ्या आईची तब्येत अजूनही माझ्या आई अंथरुणावर बसलेली आहे. मला असं वाटायचं की कदाचित तिच्या आत्म्याला मी लग्न केल्यानंतर नाही शांतता भेटणार, मी काहीतरी नोकरी केल्यानंतर, माझं काहीतरी नाव झाल्यानंतर शांतता भेटेल, म्हणून मी या गोष्टी केल्या. मला आज काही गोष्टी सुचत नसतील, पण मी इतके कष्ट केलेत, इतका प्रामाणिक कष्ट केलेत की मी ते शब्दात सांगू शकत नाही. माझा पेपर होता 12 जानेवारीला, 7 ऑगस्टला माझं ग्राउंड झालं. पेपरच्या 10-15 दिवस आधी माझ्या आईची तब्येत खराब झाली. माझी बहीण आणि माझ्या दाजींनी मला इतका सपोर्ट केलाय, माझ्या काकांनी पण. मला न माहिती त्यांनी मम्मीला ऍडमिट करून दिलं दवाखान्यात आणि ते 2-3 दिवस राहिले, नंतर घरी आणलं, परत तब्येत बिघडली. त्याच्यानंतर त्यांना असं वाटलं की परत जास्त तब्येत बिघडल्यावर की आता हिला सांगणं महत्वाचं आहे बुवा असं.
कारण सगळ्या गोष्टी पाहायच्या, ते सरकारी दवाखान्यात घेऊन जाऊ शकत होते, पण प्रायव्हेटमध्ये पैसे लागतात, सगळ्या गोष्टी लागतात, म्हणून त्यांनी मला सांगितलं. तेव्हा मी त्यांना एक गोष्ट सांगितली की जर मी काहीतरी प्रयत्न करते, आज माझे वडील नाही आहेत, माझी आईच आहे, माझ्या आईसाठीच मी ह्या गोष्ट करते. जर ती नाही राहणार, मला काही गोष्टी तिच्याबद्दल माहीत नाही पडणार, तर मी कोणाला दाखवू करून? म्हणून मग मी मग काय केलं, मी पेपरच्या आधी तिला हॉस्पिटलला घेऊन गेली. तिला ते पाठीला त्रास होतो म्हणून तिला दवाखाना केला. मी ठरवलं की जर तू चांगली राहशील तर मी बाकीच्या गोष्टी करू शकते. माझा मोटिव्ह एक नंतर माझी आई होती. माझ्या आईसाठीच मी आजपर्यंत जगत आली आहे. त्याच्यानंतर मी माझ्या घरासाठी, मी याच्यानंतरही मी चांगला अभ्यास करेन, अजून चांगली पोस्ट मिळवण्याचा प्रयत्न करेन. Thank you. या शाळेकडून मी एक गोष्ट शिकली की सगळे शिक्षक वर्ग प्रत्येक वेळा सरांनी जेव्हा जेव्हा माझे वडील वारले, त्या पिरियडमध्ये सरांनी खूप सपोर्ट केला. शाळेकडून अशी प्रेरणा भेटली की अभ्यास केल्यावरच आपला असा हे असतो की नाही, कॉपी देऊन दहावी पास होऊन जातं. सरांना त्यांना आम्ही खूप फोर्स केला की सर, आमचे तुम्ही एक्स्ट्रा क्लास घेत जा बुवा असं. सरांना माहीत होतं, आठवी ते दहावीपर्यंत सरांनी आम्हाला थोडं जास्त मार्गदर्शन केलं. बाकी सगळ्या सरांनी पण केलं, पण सरांकडे आम्ही क्लास लावला होता. सरांना माहीत होतं की हिच्यात काहीतरी अभ्यास करण्याची हे आहे ब. मग काय झालं, आठवी ते दहावीपर्यंत आमच्या वर्गात मी एकदम, मला काहीच, मी एकदम नॉर्मल स्टुडंट होती. आमच्या वर्गात खूप चांगला अभ्यास करणारे स्टुडंट होते, पण ते ते इतके हुशार होते, सरांनी जर काही प्रश्न विचारला तर मला त्या प्रश्नाचं उत्तर यायचं नाही. मला असं वाटायचं की मी का, माझ्यात काहीतरी कमी आहे का? मला असं वाटायचं की मी पण यांच्यासारखी हुशार व्हायला पाहिजे, मलाही यांच्यासारखा एक नंबर घ्यायचा, दोन नंबर घ्यायचा. तर मी माझ्या काकांना खूप फोर्स केला की नाही, मला सरांकडे, सरांना सांगा की आमचे क्लास घ्यावं असं. तर मग सरांकडे माझ्या काकांनी आठवी ते दहावीपर्यंत, नाही, नववीला नव्हते, आठवी ते दहावीपर्यंत सरांनी क्लास घेतले. त्याच्यानंतर मी इतकं हे केलं की जर बोर्डच्या पेपरला गेली, असं होतं की नाही, काही नाही आली तर कॉपी करू, पण मला अशी वेळ थेटपर्यंत यायची नाही. मी शेवटपर्यंत मला जे आलं ते मी लिहित गेली. कॉप्यांच्या भरोशावर मी नाही मी फार अभ्यास केला. मी इतका तेव्हाच नाही, मी पूर्ण 10वीपर्यंतच नाही, मी 11वी 12वीला गेली, मी ग्रॅज्युएशन केलं. मी पोलीस भरतीला मी फार इमानदारीत अभ्यास केला, म्हणून माझं आज सिलेक्शन झालं. तुम्हालाही मी एक गोष्ट सांगते, जर सर काही सांगत असतील तर ते तुम्ही मनापासून करा, मनापासून अभ्यास करा. जर ह्या वयात तुमचा चांगला पाया झाला तर कोणतीही गव्हर्नमेंट एक्झाम नाही की जी तुम्ही क्रॅक करू शकत नाही. तुम्ही पास होऊ शकतात आणि तुम्हीही माझ्यासारखं इथे येऊन तुमचाही सत्कार होईल. त्यासाठी मी तुम्हालाही शुभेच्छा देते. चांगला अभ्यास करा. Thank you.